नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामातील जे काही बुलढाणा जिल्ह्यातील सत्तेचाळीस लाख पंच नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेतकऱ्यांना परत एकदा पीक विम्याची वाढीव रक्कम मिळणार आहे. आता ही जी काही वाढीव रक्कम मिळते ही पीक विमा योजनेअंतर्गत जे काही पर्टिक्युलर बुलढाणा जिल्ह्यासाठी महत्त्वाचा अपडेट आहे की चार लाख बहात्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी नव्याने सहाशे पस्तीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आता याच्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई मिळण्याची आता वाढ झालेली आहे. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे डिपॉझिट होतील. पण प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत चोवीस पंचवीस या खरीप हंगामाकरिता पीक विमा कंपनीने एकशे चौवेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत जमा केले. जिल्ह्यातील अनेक शेतकरी या पीक विम्यासाठी वंचित राहिलेले होते. पीक विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती नुकसाना नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली पाहिजे होती, पण कमी पीक विमा मिळाल्याने आणि त्याच्यानंतर जे काही आंदोलनं झाले त्याचा पाठपुरावा करत हे जे काही सहाशे पस्तीस कोटी रुपये चौऱ्याहत्तर लाख हे शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आले आणि ही खरंच आनंदाची बातमी. नुकसान भरपाईची वाढीव रक्कमही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असताना दिसत आहे. शिवाय राज्य शासनाकडून जिल्ह्यातील एकशे साठ दावे प्रलंबित होताना या संदर्भात कृषी मंत्रालयाकडून पाठपुरावा करण्यात आल्याने ही देखील रक्कम आता शेतकऱ्यांच्या जी काही प्रलंबित होती ते देखील शेतकऱ्यांना मिळणार असल्याचं इथे समजते. आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणाऱ्या या फायद्याने आता खरंच जे काही इतर जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचे जे काही आंदोलनं वगैरे झाले होते त्याच्यानंतर त्या जिल्ह्यांना देखील मिळणार की काय या संदर्भात अजून अपडेट नाही आहे, पण जसा अपडेट येईल तसा तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. पण तुर्तास तरी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे पस्तीस कोटी रुपये अतिरिक्त मंजूर झालेत आणि ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट होतील. मित्रांनो, महत्त्वाची बातमी होती, आनंदाची बातमी आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.